गोवा, चिल वाईब, निवांत समुद्र, निसर्गाचा आविष्कार, जेवणाची जन्नत, फेसाळलेली बिअर आणि बरंच काय काय. नुसतं गोव्याचं नाव ऐकल्यावर आपल्या डोळ्यांसमोर सगळ्या भारी गोष्टी येतात. मग तिकडं जायचा प्लॅन करू वाटतो, रात्रभर जागा असणारं गोवा बघू वाटतं. पण आता रात्रभर जागा असणारं गोवा संध्याकाळी शांत व्हायचं, कारण होतं भीती एका दुपट्टा किलरची. हा दुपट्टा किलर पोलिसांच्या अटकेत होता, तरीही गोव्यातल्या मुली अनोळखी लोकांशी बोलायला घाबरायच्या. कुणाला लग्नासाठी स्थळ आलं, कुणाचं लग्न ठरलं तरी पहिली भावना भीतीची असायची, कारण तेच दुपट्टा किलर. हा दुपट्टा किलर इतका खुंखार होता की त्याला पॅरोल मिळाल्याची चर्चा झाली तेव्हा लोकांनी आंदोलन केलं होतं. ही दुपट्टा किलरची स्टोरी होती तरी काय, त्याची दहशत कशामुळे पसरलेली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ही स्टोरी सुरू होते 1995 मध्ये गोव्यात. आत्ताच्या तुलनेनं 95 सालातलं गोवा आणखी निवांत असणार. ना समुद्र किनाऱ्यावर गर्दी, ना नियमांची शाळा. गोव्याच्या भाषेत सांगायचं झालं तर सगळं काही सुशेगात. त्याचवेळी गोव्यात एक घटना घडली. एका माणसाला मुलीच्या किडनॅपिंगच्या आरोपाखाली पोलिसांनी अटक केली. त्याच्या अटकेनंतर गोव्यात चांगलाच गोंधळ उडाला. लोकांच्या लक्षात राहिला तो गोव्यातल्या रिक्षा चालकांनी काढलेला मोर्चा, कारण ज्याला अटक केली होती तो सुद्धा रिक्षा चालवायचा. या कार्यकर्त्यासाठी रिक्षा चालकांनी एकजूट दाखवली. काही राजकीय नेत्यांनी मध्यस्थी केल्याची चर्चा झाली आणि याची पुराव्याअभावी सुटकाही झाली. 1995 मध्ये गायब झालेल्या मुलीचं काय झालं हे मात्र कोणालाच कळलं नव्हतं. किडनॅपिंगच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेल्या आणि मग सुटलेल्या त्या माणसाचं नाव होतं mahanand naik. कट टू 2009. आपल्या बायकोच्या मैत्रिणीवर अत्याचार आणि ब्लॅकमेलिंग केल्याप्रकरणी फोंडामधल्या एका माणसाला अटक करण्यात आली. त्याची बायको सरकारी कर्मचारी होती. तिनंच आपल्या नवऱ्याची आणि पीडित महिलेची ओळख करून दिल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आला. पोलीस चौकशीत त्या माणसानं कबूल केलं, मागच्या 15 वर्षात मी 5 बायकांचे खून केलेत. तपासात पुढे आलं की या माणसानं अपहरण आणि खुनाचं पहिलं प्रकरण 1994 मध्ये केलेलं आणि दुसरं 1995 मध्ये. या माणसाचं नाव होतं mahanand naik. लिंक लागली नसेल तर सांगतो, 1995 मध्ये किडनॅपिंगच्या केसमधून सुटलेला हाच तो mahanand naik. पोलिसांनी पकडल्यावर त्यानं धडाधडा आपल्या गुन्ह्यांची कबुली दिली आणि समोर आलं की महानंद नाईकनं 5 नाही तर 16 महिलांची हत्या केली आहे आणि त्यांच्यावर अत्याचारही. हा साधा सुद्धा माणूस नाही तर थंड डोक्याचा सिरियल किलर आहे. ही बातमी जशी त्याच्या गावात पसरली तसं चिडलेल्या लोकांनी त्याचं घर जाळून टाकलं. त्याच्या बायको आणि मुलीला पोलिसांनी संरक्षण दिलं. पुढे जाऊन या दोघींनी गोवा सोडल्याच्याही बातम्या आल्या. पण या 2009 मध्ये झालेल्या अटकेनंतर उलगडली नाईकनं केलेल्या 16 खुनांची गोष्ट. फोंडामधल्या केसमध्ये अटक झाल्यानंतर नाईकचा फोटो पेपरात छापून आला. लागलीच 1995 मध्ये गायब झालेल्या मुलीच्या कुटुंबानं पोलिसांमध्ये धाव घेतली आणि पोलिसांना सांगितलं, आमच्या वासंतीला पळवून नेणारा हाच माणूस आहे.
1995ची vasanti gawde kidnapping case. झालं असं होतं की वासंती आणि नाईकचे प्रेमसंबंध जुळले. त्यानं तिला लग्नाचं आमिष दाखवलं. आपल्या वडिलांचे फोंडामध्ये 2 हॉटेल्स आहेत, एक दुकान आहे असं सांगितलं. मी तुझ्या अकाउंटमध्ये पैसे भरतो, तुझ्या घरी लाईटचं कनेक्शन जुळवून देतो, अशी अनेक आमिष नाईकनं वासंतीला दाखवली. सगळ्यात त्यानं आपलं खरं नाव सुद्धा लपवलं. मोलकरीण म्हणून काम करणारी वासंती अलगद त्याच्या जाळ्यात सापडली. मग नाईकनं तिला सांगितलं, माझ्या घरच्यांना भेटायला जायचंय, छान आवरून दागिने घालून आणि बँकेचं पासबुक घेऊन ये. तुझ्या अंगावर दागिने असतील तर घरच्यांना तू पसंतीला पडशील. वासंतीला ते खरं वाटलं. मात्र नाईकनं तिला बँकेत नेण्याच्या नावाखाली एका निर्जन स्थळी नेलं. तिच्या नातेवाईकांना बँकेत वाट पाहायला लावली आणि इकडे निर्जन स्थळी तिच्या अंगावरचे दागिने काढून तिचा ओढणीनं गळा आवळून खून केला. ओढणीनं गळा दाबण्याच्या त्याच्या या पद्धतीमुळं नाईकला नाव मिळालं दुपट्टा किलर. पोलिसांना त्यानंच दिलेल्या माहितीनुसार नाईकनं वासंती गावडेला मारण्याच्या आधी एक खून केला होता. 25 ते 35 वयाच्या मुलींना लग्नाचं वचन द्यायचं, माझ्या घरच्यांची ओळख करून देतो असं सांगून दागिने घालून बोलवायचं. दागिन्यांच्या हव्यासापोटी त्यांच्या ओढणीनं त्यांचाच गळा दाबून खून करायचा. मृतदेह ओळखू येऊ नये म्हणून कपडे काढायचा, चेहराही विद्रूप करायचा आणि अत्याचारही करायचा. नाईक इतका हुशार होता की प्रत्येक महिलेला तो आपलं नाव वेगळं सांगायचा, आपलं काम वेगळं सांगायचा. दीपाली नावाच्या एका मुलीला फसवताना त्यांना आपण गवंडी असल्याचं सांगितलं आणि तिच्या घराचं पेंटिंगचं काम करून द्यायला माणसंही लावली. या सगळ्यात दीपालीशी ओळख वाढवली आणि दीपालीला घेऊन दागिन्यांसकट पसार झाला. त्यात नाईक ज्या दिवशी खून करायचा त्याच दिवशी दागिने विकायचा. सोनार ओळखीचा नसला तर मुलीचा आजारपण आहे, फी भरायची आहे अशी इमोशनल कारणं सांगून त्यांनाही गंडवायचा. असे एक एक करत नाईकनं 16 खून केले. कित्येक मुलींबद्दलच्या तक्रारी त्या बेपत्ता असल्याच्या होत्या, पण नाईकचा फोटो आणि माहिती पेपरात प्रसिद्ध झाल्यावर पालकांनी पोलिसांना सांगितलं की हा माणूस आमच्याकडे आलेला, आमच्या मुलीला त्यानं लग्नाची मागणी घातली आणि मग पळवून घेऊन गेला. आणि मग पोलिसांना त्यांना सांगावं लागलं त्यांच्या मुलीचा खून झाल्याचं. 2005 पर्यंत रिक्षा चालवत असलेल्या नाईकनं नंतर रिक्षा चालवणंही बंद केलं. 2007 मध्ये त्यानं 7 महिलांचा खून केला होता. 2009 पर्यंत आकडा 16वर गेला. त्याच्या शेवटच्या गुन्ह्यानं जुन्या गुन्ह्याची लिंक लावली आणि गुन्हे सिद्ध झाल्यानंतर न्यायालयानं महानंद नाईकला तिहेरी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. दरम्यान नाईकला पॅरोल मिळणार असल्याचं जाहीर झालं तेव्हा गोव्यातल्या लोकांनी आंदोलन केलं होतं. त्याच्यावर अत्याचाराचा गुन्हा ज्या पीडितेमुळे दाखल झाला तिच्या जीवालाही धोका निर्माण होण्याची शक्यता होती. काही वर्षांपूर्वी फर्लो मिळाल्यानं नाईक 21 दिवस बाहेर आला आणि त्यानं प्रायश्चित्त झाल्याचं दाखवत एका NGO मध्ये काम केलं अशाही बातम्या प्रसिद्ध झाल्या. पण तरीही त्याच्याबद्दलची दहशत कमी झाली नाही. हादरवून टाकणारी गोष्ट म्हणजे नाईक जिच्यामुळे सापडला त्या पीडितेनं नाईक आपल्याला जेलमधून मेसेज पाठवून त्रास द्यायचा असं माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. तो तिला मेसेजवर सतत माझं तुझ्यावर प्रेम आहे, जेलमधून सुटल्यावर लग्न करू, हीच गोष्ट सांगायचा. या सगळ्या प्रकरणात लोकांनी नाईकच्या बायकोवरही आरोप केले होते. अत्याचार पीडितेच्या नातेवाईकांनी नाईकच्या बायकोनंच हा आपला नवरा असल्याचं लपवत दोघांची ओळख करून दिली असा आरोप केला होता. विशेष म्हणजे या दोघांची भेट दोघंही तुरुंगात असताना झाली होती. तिथूनच मग प्रेम फुललं. पूजा नाईकनं आपण कुठल्या गुन्ह्यात जेलमध्ये होतो हे मात्र सांगितलं नाही. ती माध्यमांशी बोलताना म्हणाली, मला वाटत नाही माझा नवरा असं काही करेल. तो साध्या मुंगीलाही मारणारा नाही. जर तो खरंच दोषी असेल तर मी घटस्फोट देईल, दोषी असला तर त्याला फाशी द्यावी. पूजा नाईकच्या मते मुंगीही न मारू शकणारा तिचा नवरा 16 जणींचा खून पचवून बसला होता. त्याला 2009 मध्ये अटक झाली तेव्हा परिस्थिती अशी होती की नुसतं महानंद नाव घेतलं तरी लोक घराची दारं बंद करायची आणि गोव्यातल्या मुली ओळखीच्या लोकांशी बोलतानाही घाबरायच्या. लग्न ही तर लांबची गोष्ट.